नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सदैव प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. बघा आमच्याकडे कसं वातावरण झाले. सकाळी किती पाऊस येऊन गेला बघा. हे बघा, सगळा पाऊस पडून गेलाय. इकडे तर पाण्याचा सगळा ढवत झालाय, त्या ढवामध्ये येऊन बसतात म्हशी. बघा कसं वातावरण झालं, आभाळ कसं आले. खूप पाऊस येते जाते. कशी झाली आहे आपली पूजा. गुरुवारची पूजा झाली आपली. या दिवे घासून ठेवले तर वाती करून ठेवलेत. आज दिव्याचे आमुषा आहे ना, दीप आमुषा, तर दीपपूजन आहे मग त्याच्यामुळे घासून ठेवलेत. माझ्याकडे एवढेच दिवे आहेत, म्हणजे पाच आहेत पितळाचे, जेवढे आहेत तेवढे आपल्याला लावायचे पाच. मिट्टूचे पप्पा गेले होते आज आमुष्याचा नारळ फोडायला मारुतीला, नारळ फोडून आलेत बघा. खडी साखर येताना घेऊन आले. तर ही इकडं अशी झालेली आहे आपली पूजा, बघू शकता. लक्ष्मीची, स्वामींची. इकडं बनवले आपण स्वयंपाक. आज बघा अशी केली जयराजला आमच्या बाळाला बटाट्याची भाजी, भात केलाय म्हणून. इकडं मिट्टूला आणि कोकोला भात ठेवलाय द्यायला त्यांना, आणि त्यांची दाढ दुखते म्हणून त्यांना दिलं हे दलिया बनवलाय. इकडं बनवली शेपूची भाजी अशी डाळ घालून, गावरान डाळ आहे त्याच्यामुळे तशी दिसती ती छिलक्याची, छिलट्यावाली. इकडं बनवलाय भात, कोकोसाठी भात ठेवलाय. गाईची पोळी बनवली पिल्लूनी आमच्या, अशा बनवल्यात पिल्लूबाईनी पोळ्या. या सगळेजण जेवण करायला, आता मी जेवणच करणार आहे. मी रोज टाकते तीन ते चारच्या मध्ये व्हिडिओ टाकते माझा, तुम्ही नक्की बघत जा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या तुम्ही आमच्या बीडला. चला आता कोकोला त्यांना भात देऊ. पिको फॉलला खूप साड्या आल्यात आता, आठ दहा साड्या आल्यात आता. हळूहळू करते आता. माझं गिऱ्हाईक बरंच तुटलंय नाही का, माझं दुखत होतं म्हणून ॲक्सिडेंटमध्ये माझं सगळं गिऱ्हाईक गेलं माझ्या. दुख दुखत असलं काय सगळ्या बायकांना माहीत झालं तर ह्या करीत नाहीत म्हणून मग आता काय जास्त गिऱ्हाईक नाही येतात तरी. आता ज्यांना माहीत झाले करतात. मग चल का ना खा का ना, ये ये खाली ये, मम्माला असं त्रास नाही द्यावा. खा खा बाहेर नको बाबा यायची माझी जानू, माझी जानू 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 कुणाची मी मम्माची हे का मम्माच्या मम्मा मम्मा.
खा भात, खा भात खा. काना ये खाली. हे बघा काना कसं तुम्हाला माहिती आहे आपला नवरदेव आहे म्हणून. बघा टाकून नाही देऊ राधा तसं. खावाल ग बाई, खाव खाव खाव. कोकोला भात द्यायचं कशी गुरगुर करते मला बघा. गुरगुर नाही करा मम्माला आपल्या. आपली मम्मा आहे ना, माझी जान आहे तू, माझी राधा आहे, हे माझा काना आहे. आणि कोकोला भात देऊ आपला, रॉकी बेटेला भात देऊ आपण. उघडा दारला राहिलं तर जातेच उडून, लय त्यांना पाय आलेत आता. कोकोला देऊ भात. कोको कोकोला पिल्लूनी पहिलंच दिला भात. कुणी दिला भात तुला? दिदीने दिला. हे खा, हे खा भात खा खा. बघ सांडला. लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळ्या मैत्रिणींचं ताईंचं धन्यवाद खूप खूप. नमस्कार मैत्रिणींनो, बघा कशी मी पूजा केली. दीपपूजन मी असं केलंय. बघा अशी पाच दिवे होते माझ्याकडे, तर पाचच दिवे लावलेत मी. मिट्टूचा बघा कसा कुरकुर आवाज येते. कशी झाली माझी दिव्याची पूजा तुम्ही सांगा. फुलं आणले बाजारामधून, किती फुलं दिलेत बघा त्या मावशीने. इकडं ठेवलेत मी आणखी काही भरपूर दिलेत. आमच्या मंडीमध्ये खूप फुलं भेटतात. केली पूजा.